वाळोली कसबा बोरगाव तालुका पन्हाळा दरम्यान कासारी नदीवरील बंधाऱ्यावर नदीत पोहायला गेलेला पोहाळेतील एस टी चालक नदीत बुडाल्याची घटना आज सकाळी घडली होती. दिवसभराच्या शोधमोहिमेनंतर सायंकाळी त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेने पोहाळे गावावर शोककळा पसरली आहे. पोहाळेतर्फे बोरगाव तालुका पन्हाळा येथील नारायण धोंडराम जाधव वय बावन्न हे गेल्या पंचवीस वर्षापासून संभाजीनगर आगारात एस टी चालक म्हणून कार्यरत होते. कामावर जाण्यापूर्वी कासारी नदीत पोहण्याचा, आंघोळ करण्याचा त्यांचा दिनक्रम होता. पट्टीचा पोहणारा म्हणून त्यांची ओळख होती. नेहमीप्रमाणे आज सोमवारी सकाळी साडेसहा वाजता एका पिशवीत कपडे घेऊन वाळोली बोरगाव बंधाऱ्यावर ते गेले होते. बंधाऱ्याचे दरवाजे धरल्याने पाणीसाठा मोठ्या प्रमाणात झाला आहे. या ठिकाणी नदीत बराच वेळ ते पोहत होते. अचानक त्यांची दमछाक झाल्याने बुडाल्याचे प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले. बंधाऱ्याच्या वरील बाजूस बुडालेले जाधव दरवाजातून वाहून बंधाऱ्याच्या खालील बाजूस गेल्याचे काहींनी पाहिले. जाधव घरी परत न आल्याने कुटुंबियांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांची शोधाशोध केली, मात्र त्यांचा थांगपत्ता लागला नाही. याबाबत कळे पोलीस ठाणे व रेस्क्यू टीमला माहिती देऊन बोलावण्यात आलं. तब्बल साडेसहा तास शोधकार्य केल्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता मृतदेह सापडला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विना अपघात पंचवीस वर्षे सेवा बजावल्याबद्दल जाधव यांचा एस टी महामंडळाच्या वतीने नुकताच गौरव करण्यात आला होता. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन विवाहित मुली, मुलगा असा परिवार आहे. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. किसरूळ येथील गोविंद आतकेरे हा बावीस वर्ष तरुण शनिवारी पोर्ले बंधाऱ्यानजीक कासारी नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज सोमवारी नारायण जाधव यांचाही पोहायला गेल्यावर मृत्यू झाला. तीन दिवसात दोन घटना घडल्याने परिसर हादरून गेला आहे. नदीत पोहायला जाणाऱ्यांनी विशेष काळजी घेण्याची गरज बनली आहे.